नमस्कार, Filmy Shankar चॅनलवर स्वागत करत आहे. आज सादर करत आहे अभिनेता Kuldeep Pawar यांची फिल्मी biography. जाणून घेऊया. Kuldeep Pawar हे मराठी चित्रपट व नाट्य क्षेत्रातील अभिनेते होते. अरे संसार संसार, शापित, मर्दानी, बिनकामाचा नवरा, गुपचूप, वजर, जावयाची जात या चित्रपटामधील तसेच इथे ओशाळा मृत्यू, निष्कलंक, अश्रूची झाली फुले, वीज म्हणाली धरतीला या नाटकात त्यांच्या भूमिका विशेष गाजल्या. मराठी मनोरंजन विश्वात असे अनेक दिग्गज अभिनेते होऊन गेले ज्यांनी केवळ नायक म्हणूनच प्रेक्षकांची मने जिंकली नाही तर खलनायकी तितक्याच ताकदीने साकारली. अशाच अभिनेत्यापैकी एक नाव म्हणजे अभिनेते Kuldeep Pawar. आज जरी Kuldeep Pawar आपल्यात नसले तरी त्यांच्या दमदार भूमिकांमधून ते नेहमीच प्रेक्षकांच्या आणि चाहत्यांच्या मनात अजरामर ठरले आहेत. भारदस्त आवाज व आकर्षक व्यक्तिमत्व लाभलेले अभिनेते Kuldeep Pawar यांनी नेहमीच प्रेक्षकांचं नाटक व सिनेमामधून वेगवेगळ्या भूमिका साकारून भरभरून मनोरंजन केलं आहे. भारतीय चित्रपटसृष्टीच्या विश्वात असे दिग्गज आहेत ज्यांनी bollywoodच्या रुपेरी पडद्यावर कृपा केली नसली तरी पारदर्शक चित्रपटसृष्टीत त्यांनी अमिट छाप सोडली आहे. असाच एक दिग्गज म्हणजे Kuldeep Pawar, अफाट प्रतिभा आणि अष्टपैलूचा अभिनेता. दहा जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कोल्हापूर, महाराष्ट्र येथे जन्मलेल्या आणि चोवीस मार्च दोन हजार चौदा रोजी या जगाचा निरोप घेतलेल्या पवारांचा भारतातील मराठी चित्रपटसृष्टीतील प्रवास काही विलक्षण नव्हता. Kuldeep Pawar यांना लहानपणापासून अभिनयाचं वेड लागलं होतं. रुपेरी पडद्यावर त्यांना नेहमीच खुणावत होता. अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी त्यांनी आपलं कोल्हापूर येथील राहतं घरही सोडलं होतं. कोल्हापूर, कराड, पुणे असा प्रवास करता करता अखेर ते मायानगरी मुंबईत येऊन धडकले. दरम्यानच्या काळात त्यांनी एक माती अनेक नाती हा चित्रपट देखील केला होता. मात्र हा चित्रपट गाजल्यानंतर देखील त्यांच्याकडे नव्या ऑफर येत नव्हत्या. त्यांना कुठेच काम मिळत नव्हते. कामाच्या शोधात असतानाच एका मध्यस्थामार्फत त्यांची भेट नटश्रेष्ठ प्रभाकर पणशीकर यांच्याशी झाली. या भेटीने त्यांच्या करिअरला एक वेगळी दिशा मिळवून दिली. जेव्हा Kuldeep Pawar यांची भेट झाली तेव्हा प्रभाकर पणशीकर त्यांच्या इथे ओशाळा मूर्तीतील संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी कलाकाराच्या शोधात होते. योगायोगाने त्यांची Kuldeep पवारांशी भेट झाली आणि त्यांना हवा तसा कलाकार मिळाला. Kuldeep Pawar यांचा भारदस्त आवाज आणि धिप्पाड शरीरयष्टी यामुळे ते या भूमिकेत चपळक बसले. त्यानंतर मग त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. इथे ओशाळा मृत्यूनंतर त्यांना एकामागोमाग एक चांगली नाटकं मिळत गेली. अश्रूची झाली फुले, होनाजी बाळा, वीज म्हणाली धरतीला, पती माझा उचापती ही नाटके त्यांची खूप गाजली. यानंतर रुपेरी पडद्यावर त्यांनी जोरदार एंट्री घेतली. चित्रपटात त्यांनी आपल्या लक्षणीय ठसा उमटवला. साधा भोळा नायक ते बेरकी खलनायक अशा विविध रंगी भूमिका त्यांनी अतिशय ताकदीने साकारल्या होत्या.
तुळजाभवानी, कलावंतीण सारख्या चित्रपटामध्ये छोट्या भूमिका केल्यानंतर अनंत माने यांच्या दरोडेखोर चित्रपटात काम करण्याची संधी त्याला मिळाली होती. दरोडेखोर या चित्रपटाने Kuldeep Pawar यांच्या कारकिर्दीला नवे वळण दिले. अरे संसार संसार या चित्रपटातील रांगडा शेतकरी त्यांनी जसा साकारला तितक्याच ताकदीने शापित चित्रपटातील खलनायक गाजवला. जावयाची जात, आई, बिनकामाचा नवरा, नवरे सगळे गाढव, गुपचूप गुपचूप, खरा वारसदार, जावयाची जात, वजीर, सर्जा, गोष्ट जवाहर नामाची त्यांचे मराठी चित्रपट खूप गाजले. छोट्या पडद्यावर त्यांनी डिटेक्टिव्ह परमवीर ही मालिका देखील खूप गाजली होती. तू तू मैं मैं संसार मालिकेतसुद्धा Kuldeep Pawar यांनी काम केले. Kuldeep Pawar यांच्या प्रतिभेची सीमा नव्हती, कारण त्यांनी विनोदी आणि विरोधी भूमिकांमध्ये सहजतेने संक्रमण केले आणि त्यांना मराठी रंगभूमी, चित्रपट आणि टेलिव्हिजनमधील एक लोकप्रियता अभिनेता बनले होते. मित्रांनो, Kuldeep Pawar यांचा biography वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. अशाच मनोरंजक व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.